प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केलेला आहे आमदारांच्या पगारासंदर्भात. आमदारांना कशाला हवाय पगार असं म्हणत प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केलाय. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा संताप, आमदारांना कशाला हवा इतका पगार असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
की बात नहीं कर रहा हूं, इनके पगार पहले कम होंगे और हमारे विकलांग भाई के, हमारे किसान को है ना, 1 लाख कमी करा ना. पाहिजे प्राध्यापक आहे कोणी इथे? 2.5 लाख, हा आमदाराला 2.5 लाख. पहिले आमदारांचे पगार 1 लाख कमी, पहिले त्या प्राध्यापकाचे 1.5 लाख रुपये कमी. एवढा पगार खाऊन खाऊन दिसून दिसून खाऊ घालताय.